कसं आहे, एक एक जण पोहोचवला की पवार साहेब मोदींची भेट घेतात, पुढचा माणूस सांगायला. देशमुख गेले, मग परत एक भेट घेतली. अजितचं काय, मग रेड टाकल्या, रेड कंप्लीट झाल्या, परत भेट घेतली. आणि सुप्रिया
टीकेशिवाय आणि नकलाशिवाय दुसरं काही जमत नाही. त्यांनी एकदा आत्मपरीक्षण करावं की एकेकाळी आपण चौदा आमदार निवडून आलेले आमदार आपल्याला सोडून का गेले, त्याच्यातले कितीतरी आमदार त्यांना सोडून गेले. नुसती भाषणं करून जनतेचे प्रश्न सुटत नाही किंवा रोजीरोटीचाही प्रश्न त्या ठिकाणी सुटत नाही. आणि ते इतके पलटी मारतात, सरड्यासारखं रंग बदलण्याचं काम त्यांचं चाललेलं आहे.
कारण आलं इथं अंगाशी. हे कुठचे आहेत तेच कळत नाहीत. हे शिवसेनेचे आहेत का राष्ट्रवादीचे आहेत? ह्यांच्यासारखे एक, ह्यांच्यासाठी एक खा-, फार छान शब्द आहे. आमच्या आजोबांनी फार छान शब्द काढला होता असल्या वृत्तीच्या लोकांसाठी. हे सगळे लवंडे. व वरती अनुस्वार आहे, लक्षात ठेवा. लाडके अजित पवार काय म्हणतायत बघा. त्यांचा एक आवडता शब्द आहे पठ्ठ्या. यांना काय म्हणे, भोंगे आत्ताच दिसले का म्हणे, आत्ताच सुचले का, याच्या अगोदर काय म्हणे झोपा काढत होतात का? अजित पवार, मी कधी कधी कुठची कुठची गोष्ट बोललोय ना हे मला नीट आठवतंय. आणि तुमच्या फक्त माहितीसाठी म्हणून मी तीन व्हिडिओज आणलेत की जे पवार साहेबांबद्दल जे बोललो की जातीयवाद जो आला maharashtra मध्ये, जात होतीच असंख्य वर्ष, अनेक हजारो वर्ष जात आहे या देशामध्ये, या maharashtra मध्ये. प्रत्येक जातीला, प्रत्येक जातीतल्या माणसाला आपापल्या जातीबद्दल अभिमान होता. नव्याण्णवला ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला, तो जन्म झाल्यानंतर दुसऱ्या जातीबद्दल द्वेष निर्माण करायला लावला. पण शरद पवार साहेब ज्या ज्या वेळेला भाषण करतात राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाल्यापासून, त्यावेळेला ते काय म्हणतात, हा maharashtra कोणाचा? शाहू फुले आंबेडकरांचा. मान्यच आहे. पण त्या अगोदर हा maharashtra सर्वप्रथम जर कोणाचा असेल तर तो आमच्या छत्रपती शिवरायांचा maharashtra आहे. तिथे आव्हाड काय पण चेहरा आहे, नागाने फणा काढावा ना तुझा.
आता उद्या काहीतरी बोलेलच, डसू शकतो बिसू शकतो वगैरे वगैरे. ये शेपटा धरतो, घरघर फिरवतो आणि फेकून देतो.
तर मंडळी, हे होते raj thackeray आणि अजितदादा पवार. दोघांचंही बोलणं आपण ऐकलेलं आहे. raj thackeray काय म्हणालेत, अजितदादा काय म्हणालेत. raj thackeray यांनी अजितदादा यांची नक्कल केली आणि आरोप केले की हे काका आणि पुतणे दोघे मिळून कशा पद्धतीनं maharashtra ला, आता पुढचं बोलायला नको. तर त्यावर अजित पवार यांनी देखील प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे. ते म्हटलेत की raj thackeray हे सतत सरड्यासारखा रंग बदलतात, कधी ह्या कधी यांच्यासोबत, कधी त्यांच्यासोबत, कधी त्यांच्यासोबत, कधी यांच्यासोबत, अशा पद्धतीनं ते रंग बदलतात. आणि पुढं काही व्हिडिओज लावून मी तुम्हाला दाखवतो असं म्हणत Raj Thackerayंनी परत एकदा अजित पवार यांची पोलखोल केलेली. या सगळ्या दरम्यान अजित पवार आणि raj thackeray यांच्यामधलं युद्ध हे कधीच बंद झाल्याचं दिसत नाही. raj thackeray हे नेहमी अजित पवार यांच्यावर तुटून पडलेले असतात, तर अजित पवार हे त्यांच्या शैलीमध्ये raj thackeray यांना प्रत्युत्तर देताना आपण असंख्य वेळा पाहिलेला आहे. raj thackeray बऱ्याचदा नक्कल करतात, त्यांची नक्कल अजितदादांची नक्कल ते लोकांना करून दाखवतात, त्यावरती अजितदादा प्रतिक्रिया देतात. प्रत्येक वेळेस अजितदादा म्हणतात नकला करण्याशिवाय यांच्याकडे दुसरं काही नाही. शिवाय अजित पवार यांनी एक खोचक टोला देखील लगावलेला आहे. अजित पवार यांनी म्हटलेलं आहे की यांचे तेरा आमदार होते, आज केवळ एक आमदार आहे, यांना पक्षवाढीसाठी काय घेणं देणं नाही आणि हे फक्त नकला करत राहतात, असं अजितदादा यांचं म्हणणं आपण ऐकलेलं आहे. तर मंडळी, अजित पवार आणि raj thackeray यांच्यामधलं हे वाकयुद्ध, हे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करण्याचं युद्ध आजपर्यंत ना कधी थांबलेलं आहे ना भविष्यात कधी थांबेल. हां, कदाचित परत एकदा मनसे आणि शरद पवार यांच्यामध्ये समेट घडून आला, जो दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये, लोकसभा निवडणुकांमध्ये आपल्याला बघायला मिळाला होता. त्यावेळेस raj thackeray हे शरद पवारांच्या सोबत असल्याचं जाणवत होतं, कारण raj thackeray हे शरद पवार यांच्यावर आरोप करत नव्हते, तर ते शरद पवारांच्या बाजूने बोलत होते आणि pantpradhaan नरेंद्र मोदी यांनी बी जे पीवर आरोप करत होते. त्यावेळी मात्र तेवढं वर्षभर अजित पवार आणि raj thackeray यांच्यामध्ये शाब्दिक युद्ध आपल्याला बघायला मिळालं नाही. पण त्यानंतर जसं शरद पवार आणि Raj Thackeray यांच्यामध्ये बिनसलं, हे दोघे वेगळे झाले. त्यानंतर परत एकदा शब्दांच्या फैरी ह्या झडतच असतात, तशाच फैरी काही दिवसांपूर्वी झडल्यात आणि त्याचाच हा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर शेअर नक्की करा आणि आपल्या RAJKIYA SAMACHAR या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा RAJKIYA SAMACHAR. धन्यवाद.